आता झालं असं की टंचाई कालावधी आपल्या समोर आहे पुढील मार्च महिन्यापासून आणि मग पुढचे एप्रिल, मे, जून पहिला पाऊस पडेपर्यंत हा कालावधी हा निश्चितपणे दुष्काळाचा असणार आहे. तर पिण्याच्या पाण्याची आणि जनावरांसाठी पिण्याचं पाणी, जनावरांसाठीचं पाणी, जनावरांसाठी चारा या प्रकारची टंचाई आपल्याला निश्चितपणे उद्भवणार आहे. तर आहे त्या पाण्याचा आपण नियोजनबद्ध वापर करण्याची आवश्यकता आहे. म्हणजे जे उपलब्ध पाणीसाठे आहेत त्याचं शेतीचं, पिण्याचं अगदी गाव पातळीवरती आणि वाड्या वाड्या पातळीवरती की शेतकऱ्यांनी जर नियोजन केलं तर निश्चितपणे आपला हा कालखंड थोडासा चांगला जाईल. अन्यथा जर सरासरी पाऊस पडला तर 39% एवढाच आहे. त्यामुळं यावर्षीचा दुष्काळ मागील बऱ्याच वर्षांपेक्षा निश्चितपणे अवघड असणार आहे.